श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, शुक्रवारच्या दिवशी करा ही 6 कामे, माता लक्ष्मी घर सोडून कधीही जाणार नाही. हे माता लक्ष्मी शुक्रवारच्या दिवशी जो कोणी या व्हिडिओला लाईक करेल, जन्मजन्मांतरीची गरिबी आणि दुःख दूर त्यांचे करेल. जय माता लक्ष्मी. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, जसे आपल्या आठवड्यामध्ये हिंदू धर्मानुसार प्रत्येक दिवस वेगवेगळ्या देवी देवतांना समर्पित आहे, तसेच शुक्रवारचा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि महालक्ष्मी ही धनाची देवी म्हटले जाते. माता लक्ष्मीला धन, सुख, संपत्ती, ऐश्वर आणि धनसंपदा यांची देवी मानली जाते. तर त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक नक्की ऐका. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की शुक्रवारच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत आणि कोणती कामे करू नये. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला अशी विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. शुक्रवारी संतोषी मातेचे व्रत देखील केले जाते आणि पूजा देखील केली जाते. या दिवशी काय खावे आणि काय खाऊ नये ज्यामुळे कुटुंबावर दोष येणार नाही. याशिवाय शुक्रवारच्या दिवशी केले जाणारे उपाय देखील भरपूर आहेत, तर ते आज आपण उपाय पाहणार आहोत. आपले धर्मशास्त्र असे सांगते की माता लक्ष्मी प्रत्येक माणसाच्या दरवाजामध्ये 7 वेळा येते, पण काही ग्रंथात लिहिले आहे की ती शुक्रवारी माता लक्ष्मी प्रत्येक माणसाच्या दरवाजावर येते. जर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर मातीच्या सुरुईमध्ये पाणी भरून ठेवले असेल किंवा मुख्य दरवाजावर दिवा लावून ठेवला असेल तर अशा घरात माता लक्ष्मी नक्की प्रवेश करते आणि अशा घरात धनवृद्धी सुद्धा होते. धर्मशास्त्रामध्ये असेही सांगितले जाते की संध्याकाळी 5 ते 7 वाजेपर्यंत रात्री किंवा 10 ते 11 वाजताच्या दरम्यान माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते, ज्यामुळे आपल्याला या गोष्टीची विशेष काळजी घ्यावी लागते आणि आपण कधीही घराचा मुख्य दरवाजावरती चपल्याची जोडी ठेवू नये किंवा झाडू ठेवू नये. जर कोणी व्यक्ती तुम्हाला सायंकाळी घराच्या मुख्य दरवाजावर झाडू किंवा चपला ठेवतो तर माता लक्ष्मी लगेच परत जातात आणि क्रोधित अवस्थेमध्ये जातात. आणि ज्या घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही ते घर दरिद्री बनतं, तिथे त्यांची मोठी बहीण अलक्ष्मी वास करते. दरिद्रता अलक्ष्मी प्रवेश करते आणि ज्या घरामध्ये दरिद्रता प्रवेश करते त्या घरात नेहमी दुःख आणि त्रासच असतो, कारण दरिद्रता देवीसोबत दुःख आणि त्रास हे दोघे तिचे सेवक म्हणून असतात.
धर्मशास्त्र असे सांगते की शुक्रवारच्या दिवशी अष्टलक्ष्मीची पूजा नक्कीच करायला हवी. त्यांच्यासमोर धूप दीप लावायला हवा आणि गुलाबाचे फुलं अर्पण करायला हवे. जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये फक्त 7 शुक्रवार गुलाबाची फुले अत्तर लावून माता लक्ष्मीला अर्पण केली तर अष्टलक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नक्कीच होते. अष्टलक्ष्मीला लाल गुलाब रंगाची फुले विशेष करून जास्त प्रिय आहेत. कोणत्याही सामान्य व्यक्तीकडे पहा, जर तुम्ही त्यांना त्यांची आवडती वस्तू दिली तर ते खूप आनंदी लगेच होतात. तर देवी माता लक्ष्मी त्यामुळे ते नक्कीच तुमच्यावरती प्रसन्न होईल. लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्या धर्मशास्त्रामध्ये जे प्राचीन ग्रंथ आहे त्यामध्ये लिहिले आहे की 7 रंगाच्या वेगवेगळ्या गुलाबाच्या फुलांवर अत्तर मारून घराच्या मुख्य दरवाजावर 2-2 फुटांच्या अंतरावर 7 ठिकाणी सायंकाळी ही फुले ठेवावीत. असे केल्याने त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असतात. त्या फुलामध्ये सुवासिनी माता लक्ष्मी स्वतः ओढली जाते. शुक्रवारी काही गोष्टी टाळाव्यात, जसे की या दिवशी आंबट पदार्थ खाऊ नये. जर आंबट पदार्थ खाल्ले तर जीवनामध्ये अत्यंत अडचणी येतात. शुक्रवार दिवस हा संतोषी मातेचा दिवस आहे, त्यामुळे या दिवशी आंबट पदार्थ कधी खाऊ नये. जो व्यक्ती शुक्रवारच्या दिवशी आंबट पदार्थ खातो त्यांच्या जीवनामध्ये अंधकार पसरत जातो. त्यामुळे त्याच्या जीवनामध्ये अंधकार पसरते, गरिबी अडचणी येतात, दरिद्रता त्यांच्या जीवनात प्रवेश करतात. पण आपले धर्मशास्त्र असे सांगते की या दिवशी गोड पदार्थ खाल्ल्याने खूप चांगले फायदे होतात आणि सकारात्मक परिणाम आपल्याला बघायला मिळतात. आपले धर्मशास्त्र असे सांगते की देव संतोषी माता ही अत्यंत विनाशकारी क्रोधित देवी आहे. तिचे मन जितके कोमल आहे तितके ती क्रोधित व्हायला वेळ लागत नाही. फक्त शुक्रवारी आंबट पदार्थ खाऊ नये. त्यामुळे माता संतोषी माता तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुम्हाला राजयोग प्राप्त करून देऊ शकते, तुम्हाला करोडपती बनवू शकते. तुम्ही मोठे मोठे राजकारणी, अभिनेते, उद्योजक गुप्त पद्धतीने विधिपूर्वक माता संतोषीची पूजा करतात आणि कारण देवी देवतामध्ये सर्वात लवकर प्रसन्न होणारी म्हणजे संतोषी माता ही आहे. शुक्रवारी भगवान श्रीकृष्ण म्हणतात की पती पत्नीने आपापसातील प्रेम भावना व्यक्त करावी. या दिवशी शक्य तितके स्त्रीने शृंगार करावा, त्यामुळे पतीचे आयुष्य वाढते. पती पत्नीने प्रेम करावे आणि पत्नीने पतीवर भगवान विष्णू माता लक्ष्मीची कृपा अवश्य होते. अशा घरामध्ये धनलक्ष्मी कृपा राहते आणि धनाचा कधीही अभाव होत नाही. धनप्राप्तीचे उपाय पाहूया.
रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्हाला माता लक्ष्मीची उपासना करायची असेल तर या दिवशी माता लक्ष्मीकरिता खीर बनवून अर्पण नक्की करू शकता. म्हणजेच तुम्हाला नैवेद्य आणि स्वतःला सुद्धा खाऊ शकता आणि स्वतःही खाऊ शकता. शुक्रवारच्या दिवशी मोत्याची माळ परिधान केल्याने आपल्या जीवनात अचानक बदल होतात. म्हणजे जीवनात असा बदल होतो की ज्याची आपल्याला कधी कल्पनाही आपण केलेली नाही आहे. प्रगती साधण्याकरता, पुढे जाण्याकरता हे खूप मदत करते. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी त्यांची पूजा अर्चना करायला हवी. त्यानंतर लक्ष्मी सूक्त, श्री सूक्त, कनकधारा स्तोत्र पठण करावे, त्यामुळे धनवृद्धी होते. याचा अर्थ असा होतो की माता लक्ष्मी तुमच्या जीवनात कधी नाराज झाल्या असतील तर ते तुमच्या घरात धन येण्याचे मार्ग बंद झाले असतील तर हे उपाय अत्यंत प्रभावशाली मानले गेलेले आहेत. तर हे उपाय तुम्ही नक्की करून बघू शकता. या प्रकारे देवी देवतांची पूजा केली तर तुम्ही श्रीसूक्ताचे पठण, कनकधाराचे पठण नक्की करू शकता. लक्ष्मी मातेच्या प्रसन्नतेसाठी त्यांच्या नावाचे पाठ करा. हे तुम्हाला 1000 नावाचे पाठ करा. हे तुम्हाला नित्य करायचे आहे. प्रत्येक शुक्रवारी श्रीसूक्ताचे पठण केल्यावर 101% स्टॅम्प पेपरवर लिहून देते की तुमची गरिबी नक्की दूर होईल. जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला थांबवू शकत नाही. तर मित्रांनो, आपल्या जीवनात जो पैशाशी संबंध संकटे चालू असतील तर कोणत्याही समस्या असतील तर ते दूर होईल. मेहनत तुम्हाला करावी लागेल, पण जर तुम्ही पूजा स्तोत्राचे पठण करत असेल तर तुमच्याकडे निश्चित संकल्प ठरवून घ्यायचा आहे की निश्चित तुमच्याकडे पैसे येतील. 21 वेळा, 11 वेळा अशा प्रकारे संकल्प केल्याने आणखीन त्याचे फळ तुम्हाला बघायला मिळेल. चांगली मेहनत आणि ईश्वराचा आशीर्वाद दोन्ही आवश्यकता असते. तुम्हाला काय करायचं आहे ते प्रत्येक शुक्रवारी श्रीसूक्ताचे पठण करा, लक्ष्मी सूक्ताचे आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करा. यामुळे तुमच्या जीवनामध्ये कधीही धनाचा अभाव कधी होणार नाही. या योग्य पद्धतीने पाठ करणे गरजेचे आहे. संकल्प घेणे गरजेचे आहे. या कार्यासाठी तुमचा पाठाचा संकल्प घेत आहे असे म्हणत पाणी घ्या आणि गुरुमंत्र म्हणत जमिनीवर सोडा. त्यानंतर हे फलदायी ठरेल. गुरु ईश्वरापेक्षा श्रेष्ठ आहेत. गुरु नसल्यास काही नाही. महादेवाचे गुरु बृहस्पती आहेत, म्हणजेच भगवान विष्णू आणि विष्णूंचे गुरु महादेव आहेत. त्यामुळे तुम्ही समजू शकता की गुरुचे महत्त्व किती आहे.
तुमच्या माता पित्यांना पण तुम्ही गुरु मानू शकता. जर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर शुक्रवारी दुधापासून बनवलेला जसे की पेढा अर्पण करू शकता. यामुळे माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी एक तीव्र रामबाण प्राचीन उपाय सांगते. शुक्रवारच्या दिवशी लाल रंगाची चुनरी घ्यावी, त्यामध्ये दुधापासून बनवलेली मिठाई ठेवावी आणि पिंपळाच्या झाडाखाली नेऊन संध्याकाळी रात्र होण्यापूर्वीच ही चुनरी तिथं बांधावी. हा उपाय करावा आणि रात्री त्यांची बहीण दरिद्रता वास करते, तर हा उपाय दुधापासून बनवलेला मिठाई त्या माता लक्ष्मीला चढवताना तुम्हाला म्हणायला हवे की हे माता लक्ष्मी, आमच्या जीवनातील जो धनाचा अभाव आहे तो दूर करा आणि आम्ही तुमच्यासाठी ह्या प्रसन्नतेसाठी आम्ही तुम्हाला भेट अर्पण करण्यासाठी आलो आहोत. यामुळे आमच्या जीवनातील धनाचा अभाव संपुष्टात येऊ शकतो. शुक्रवारी आणखीन एक उपाय करावे. माता लक्ष्मीचे श्रीयंत्र दुधाने स्नान करावे. दुधाने स्नान घातल्यानंतर त्या दुधाचे थेंब संपूर्ण घरभर मारू शकता किंवा जो व्यक्ती नित्य पितो त्याची बुद्धी तीक्ष्ण होते. जर तुम्हाला आकस्मिक दुर्घटनापासून वाचायचे असेल तर श्रीयंत्राला रोज अभिषेक करा, दुधाने स्नान घाला किंवा गंगाजलाने स्नान घालू शकता. तुम्ही साध्या पाण्याने अभिषेक घालू शकता. तुमच्या घरात धनधान्याची वृद्धी होईल. तुमच्यापैकी अनेक लोक विचारतात की घरामध्ये लक्ष्मी का येत नाही. ज्या घरामध्ये महिलांचा अपमान केला जातो त्या घरामध्ये लक्ष्मी कधीच राहत नाही. दुसरे ज्या घरात खंडित मूर्तीची पूजा केली जाते ती नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे सुद्धा घरात लक्ष्मी येत नाही. ज्या घरामध्ये खंडित मूर्तीची पूजा केली जाते त्या घरात कधीच लक्ष्मी येत नाही. तिसरी गोष्ट लक्षात ठेवा की कधीही शनिदेवाची मूर्ती घरामध्ये ठेवू नये. शनीची मूर्ती जर घरात असेल तर पूजन केल्यास घरात लक्ष्मी येत नाही. शनीमुळे माता लक्ष्मी नेहमी नाराज राहते. आणखीन एक उपाय म्हणजे आणखीन एक गोष्ट आहे, जो भैरव बाबाची मूर्ती आपण घरात ठेवलं तर अशा घरातही माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. अनेक लोक त्यांच्या गल्ल्यात फाटलेले जुने पुराणे नोट ठेवतात. अलमारीत लॉकरमध्ये रोख पैशाच्या जागी दागिन्याच्या ठिकाणी फाटलेल्या नोटा किंवा तुटलेली नाणी ठेवतात. यामुळे माता लक्ष्मी कधीही तुमच्या घरात येत नाही, उलट क्रोधित होते आणि अलक्ष्मी घरात प्रवेश करते.
ज्या घरामध्ये अडचणी सुरू असतील आणि त्या तुम्हाला दूर करायच्या असतील तर एक काम करा, तुम्हाला एका कलशामध्ये गंगाजल घ्यायचे आहे आणि गंगाजलावरती 24 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे, फुंकर मारायची आहे आणि नंतर हे पाणी संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे. त्यामुळे घरातील अडचणी आणि अशुद्ध वातावरण दूर होईल. मुख्य दरवाजावरती हे जल नक्की शिंपडा, यामुळे लक्ष्मी आपल्या घरामध्ये लवकर आगमन करेल. माता लक्ष्मीची अतिशय साध्या साध्या छोट्या छोट्या उपाय आहेत. हे गोष्टी पाहून रागवतात, साध्या स्वभावाचे आहेत ते, थोड्याशा पूजापाठानेही प्रसन्न होतात. त्यांना मनवणे खूप सोपे आहे, पण माता लक्ष्मी पटकन रागवतात, त्यामुळे त्यांना मनवणे हे गरजेचे आहे. जोपर्यंत माता लक्ष्मीचा मान सन्मान तुम्ही करत नाही तोपर्यंत तो तुमच्या घरात ते राहतात, पण जसे की तुम्ही त्याचा मान सन्मान करणे बंद केलं की तसे ते तुमच्या घराचा त्याग करतात. माता लक्ष्मीची प्रसन्नता, त्यांची कृपा आपल्यावरती कायम ठेवण्यासाठी जर तुम्हाला हवे असेल तर की माता राणी तुमच्या घरात नेहमी प्रसन्न राहावे असं जर वाटत असेल तर मातीची सुराही उत्तर दिशेला पाण्याने नेहमी भरून ठेवा. यामुळे माता लक्ष्मीचा आदर होतो आणि त्या प्रसन्न होतात. तसेच माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून त्यात पांढऱ्या रंगाची फुलं टाकून मुख्य दरवाजावर ठेवावे. जर तुम्ही असे रोज करू शकतात, जर तुम्ही रोज असे करू शकत नसाल तर किमान शुक्रवारी हा उपाय नक्की करावा. माता लक्ष्मी प्रसन्न होतात. जर हा तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.